प्रकारचं एक सेवेचं मागणं आहे, उपासनेचं मागणं आहे, भक्तीचं मागणं आहे. याच्यामध्ये पुन्हा पुन्हा संतांच्या मागणीत बदल होत नाही, एकच अशा प्रकारचं. आणि इथे मात्र अनेक बुद्धीचे तरंग, क्षणक्षणा पालटे रंग, असा प्रकारचा आणखी त्या ठिकाणी प्रापंचिकाचा भाग आहे. तसं महाराजांचं मागणं हे एकच मागणं आहे. मागणं कोणाला करावं, दान कुणाला मागावं, मागावं कुणाला? जीवाने जीवाला मागून काही उपयोगच नाही, जीवाने जडालाही मागून काही उपयोग नाही. जीवाने मागणं जर मागायचं असेल तर ते देवालाच मागावं, ईश्वराला मागावं. जीव हा अल्पज्ञ आहे, संकुचित आहे, तो अशा प्रकारचा मर्यादित स्वरूपातला आहे. तेव्हा जीवाने जीवाला काहीच मागू नये आणि नसतं पण त्याच्यापाशी देण्यासारखं. जडाला तर मागण्याचा विषयच नाही. जड हा जडच आहे. जड कशाला म्हणावं? जे स्वतःलाही जाणत नाही आणि दुसऱ्यालाही जाणत नाही ते जड आहे. मग त्याला मागून का उपयोग? एखाद्याने दगडाला मागणी केली, काय उपयोग आहे त्याचा? अशा प्रकारचा आणखी जडाला मागण्यात काही अर्थच नाही. जडापासून काही अपेक्षा करणे हे चुकीचंच अशा प्रकारचं आहे. मग जीवाने जीवाला तरी मागावं का? जीवालाही मागून का उपयोग नाही. तो जसा अशा प्रकारचा आणखी त्या ठिकाणी दुःखामध्ये असतो तेव्हा दुसरा जीव सुद्धा दुःखातच असतो, अज्ञानाच्या अवस्थेमध्ये असतो. किंबहुना तो अज्ञानाच्या अवस्थेत असतो म्हणूनच जीवावस्थेला आलेला असतो. जीवावस्थेला येणं म्हणजेच अज्ञानाची उपाधी त्याला अशा प्रकारची निर्माण झालेली असते, हे लक्षात घ्या. तेव्हा जीवाने जीवाला काही मागणं करावं असाही त्यातला अर्थ नाही. जीवाने जीवाला मागणं म्हणजे ज्ञानेश्वर महाराजांच्या शब्दात सांगायचं झालं, ना तरी सरोवर आटले, राणी दुखिया दुःखी भेटले, का वांझ फुली फुलले झाड तैसे. अशा प्रकारे एक दुःखी मनुष्य दुसऱ्या दुःखी माणसाला भेटला तर त्याच्याकडून सुखाची अपेक्षाच करता येणार नाही, त्याला आनंदच अशा प्रकारचा प्राप्त होणार नाही. जीवदशेतला असणारा प्रत्येक जण अशा अवस्थेमध्ये आहे आणि जीवावस्थाच ही संकुचित आहे, जीवावस्थाच ही अशा प्रकारची आणखी त्या ठिकाणी व्यष्टी स्वरूपातली आहे. त्यामुळे जीवाने जीवाला मागून काही उपयोग नाही. जर मागायचं जर असेल तर मग देवालाच मागितलं पाहिजे, कारण ईश्वराचं स्वरूप सांगत असताना ईश्वर कसा आहे? तो सर्वज्ञ आहे, तो सर्वसाक्षी आहे, तो समष्टी रूपातला आहे, तो अशा प्रकारचा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशा प्रकारचं सामर्थ्य असणारे ही सगळी लक्षणे ईश्वराच्या ठिकाणी असल्या कारणामुळे जे काही मागायचं असेल ते त्याला मागा. तुझं मागणे ते देवा, महाराज म्हणतात की आम्ही जे काही मागू ते देवा अशा प्रकारचं तुलाच मागत राहू, अन्य कोणाला मागण्याचा अशा अर्थाने काही कारणच नाही आणि कुणी देऊही शकणार नाही, अशातला तो भाग आहे. महाराज या अभंगामध्ये देवालाच मागणं मागतात, देवा मला अशा प्रकारचे दे. पण कोणत्या देवाला मागतात याचा प्रत्यक्ष जरी निर्देश या अभंगामध्ये नसला, हेची दान देगा देवा असं महाराज या अभंगातून म्हणत असताना देवा असा शब्द वापरतात, पण देवा म्हणजे पांडुरंगाला अनुलक्षून आहे. देवा हा जो शब्द आहे तो पंढरीरायाच्या आणि त्याला अनुसरून आहे पंढरीच्या ठिकाणी विटेवर समचरणारविंद उभा राहणारा जो देव आहे, तो जो देव आहे त्या देवाला मागणं मागितलेलं आहे. कारण त्याला सोडून जे इतर देवदैवत जे आहेत ते देण्यापेक्षा घेण्याचाच जास्त प्रकार अशा प्रकारचा आहे. महाराजांनी एका अभंगामध्ये हीच गोष्ट सांगितलेली आहे. शेंदरी हेंदरी दैवते
कोणाची
आपुल्या.
आपुल्या.
मागतीशी अवदान. बोला. मागतीशी अवदान.